कृष्णा भाऊ, कागद कागद कशी भेटतील आता ते वापस?
भेटतात ते, काही नाही, त्यांना त्याच्याजवळ दिलाय ते, मी आणतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ वहिनी.
काय बापा भाऊ, आमच्या पायी तुमचंही नुकसानच आहे. 2 एकर तुमचंच आहे ना. काय करा आता भाऊ? हे बा तुमच्या भावानं काहीच मला आता मी काय म्हणू, मला काही कळत नाही बापा. खरंच मागच्या बारीनं तुमचं लय नुकसान केलं. भविष्यातला 2 एकर तुमचा होता तो, आणि या माणसानं 4 एकर लिहून दिलं, तर आता मी तसंच केलं. कृष्णा भाऊ, हे बा तुम्ही तुमचं घेऊन घ्या, घेऊन घ्या तुम्ही. मी तर म्हणतो आमचंही तुमच्या जवळ ठेवा, नाही तर हा माणूस मला लेकराला एक गुंठा राहू देणार नाही. काय करावं बा पोरानं? आ? कसं काय कसंच बापा, कसंच करा, कसं सांगा तुमच्या भावाला समजावून, कसं करू मी? मला तर काही कोणीही नाही राहिलं, समजूनही नाही राहिलं. काय नशिबी महादेवानं इतकंच लिहिलं, काय सांगा.
वहिनी तुम्ही शांत राहा, काही लढापडा लागत नाही, काही नाही. आणि जरा खंबीर राहा वहिनी. हा काहीच नाही ते, काय ते मी पाहतो ते सगळं, ते पैशाचं नका टेन्शन घेऊ तुम्ही. आता कसं आहे, पैसा किती किती भरला जाते, पण आपल्या भाऊची नियत कशी बदलल्या जाईल हेच नाही समजून राहिलं मला. का त्याला काय का का एखाद्या अंधाऱ्या कोठडीत घालून ठेवा. हा याच्याच पाय घसरते, हा याचीच नियत खराब आहे ना, हात जाते ना ते शेण खायला दाखे लोकायले, म्हणून काय फायदा आहे? हा आपलंच नाणं खोटं आहे. हा एवढं झाल्यावर याला अजून कसाच गेला हा त्या रस्त्यानं, मला समजून नाही राहिलं. <laughs> किसन्या किसन्या. हा बाबा, तो सौर्य आला गाडी घेऊन गावात. कोणता सौर्य? हा याच्या संग असते तो. हा, दाखवा बरं मला कोणता होय तो. आज त्याची जरा परेडच घेतो मी. हा
त्या लोकांना काय म्हणून फायदा किसना भाऊ? आ आपलंच नाणं खोटं आहे. लोक काय कोणाला काय काय हे असते काय? आ जो बिघडणार आहे त्यालाच लोक बिघडवतात. जो मनाने चांगला आहे तो तो त्याला कोणी बिघडू नाही शकत. खोट तुमच्या भावातच आहे, जनतेत नाही. जनता तर तेवढीच करत असते, लोकांना तर तेवढंच आहे. कोणाचं घर तोडणं, कोणाला वाईट संगती लावणं, आपल्या हातात असते समज, आपल्या हातात असते काय चांगलं आणि काय नाही. इतकं कळत नाही का तुमच्या भावाले? लोकांना म्हणून काय फायदा?
नाही नाही, आता मी एका एकाची पाहतोच जरा. आता बस झाला, आता भाऊले पाहतो मी, त्याच्या दोस्ताईले पाहतो जसा. दाखवा बरं बाबा कोणता होय तो मला तर. हा त्याची भेटच घेतो जरा शिक मी.
किसना भाऊ, काही ढंगाचे लोक नाही ते, तुम्ही नका नंदी लागू.
खाते खाली एक. हा दाखवतो त्याला आता, डबल गावातही दिसणार नाही, समजून कोण राहिला तो. अरे लोकायले काय म्हणत तुझ्या भावाले सांग, हाच आपला नगिना खोटा आहे. लोकायले काय म्हणत, यालेच लाज नाही अक्कल नाही नालायक आले. हा मोठा धाटा घराचा पोरगा आणि असे कांड करते आणि लाईने भाऊ सावरतात, लाज वाटत नाही लेकाले बेसरम आले.
बरं झालं बोलावलं बाई ना किसना भाऊले ना अशा पहिले. माय 5 लाख, माय बाई कुठून भराव 5 लाख? तर आपल्याला तर कळते नाहीत माय केवढे असतात. सांग माय, मा पोरीचं शिक्षण झालं असतं, लग्न झालं असतं त्याच्यात. या माणसानं सारं गमावलं बाई एवढं मोठं. सांग बाई, आता 5 लाख भराव कशी माय? आता काही इक्याचं काम पडलं तर कसं होईल माय लेकरायचं?
<laughs> अरे का रे, काय चालू आहे बे? हा, तू तर बोलून नाही राहिला तसा, ओळखलं नाही का मले? ओळखलं ओळखलं, तुला कोण नाही ओळखत बापा, गावाले आग लाव्या, तुले समज ओळखतात. वावरात चाललो गड्या. अरे बोला तर घरी, तुम्ही तर थांबत ना तुझे. काय बोल लागते गड्या, मी चाललो वावरात, तुले नाही धंदा काही. हा, तो आल्या बापानं लय कमावून ठेवलं तुझ्यासाठी, मा बापानं नाही कमावलं गड्या, मग हातावर पोट आहे. हा, मी चाललो वावरात बा, तुले काय बा, तू शेठजी माणूस. हा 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 वय, हा हा हा, हे पिवळ्या शर्ट वाला, हा तो तो सौर्य होय, तो सौर्य हरामखोर. अरे हो, इकडे हो. कोण होय बापा? <laughs> नवीन दिसून राहिले पाहुणे, मी मला म्हटलं का? अरे काकाजी आले म्हणून ओळखलं. किसना भाऊ आहे का तुम्ही? <laughs> अरे ओळखलं का मुले? हो, तुला कोण ओळखणार नाही? हा, आग लाव्या का रे, तुला काही धंदा नाही का? दुसरे लोक दिसत आहेत का तुला? काऊन रे मा भावाच्या नादी लागत राहतं? हा, <laughs> तुमचा भाऊ का तांदूळ लेकरू आहे का? मी त्याला चिडवतो, मी त्याच्याशी खेटे घेतो का कुचिनपणा करतो? हा, <laughs> काय राजू किसना भाऊ, हा मजा का करता? तुमच्या भावाचा मी काल नांदी लागू बापा, तुमच्या भावाचं मोठं काम आहे. हाच होय, हाच होय, त्याले येऊन जाऊन तिकडे नेते, हाच त्याले फूस लावते. हा, यानच त्याचे कान भरले, नाही तर मुरली बराबर कामाधंद्याला लागला होता पद्धतशीर. हा, हे तर काही आणलं बा. हा, मी काय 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 जादू आहे का माझं? हा, जादू आहे का? का पुडी आहे जादूची? पप मारली की तुम्ही मामांग मागे याल. हा, अरे ज्याला जायला लागते तोच येत असते, ज्याला जाणार नाही तो येत नाही. काय आप्पाजी, काकाजी म्हातारे झाले आता, जराशी म्हातारपणाचं बडबड चालू आहे. <laughs> वय झालं की माणसाचा तोल सुटते जरासा. अरे काय बा, मी काय काय- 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 तुमचं पोरगा का दूध पित आहे का? मी त्याला बोट धरून नेणार आहो तिकडे. हा, मी काय मीच नाही बा त्यातला. हा, आपल्याला तर ते पटतच नाही काही. ते काय मा कानावर आलं म्हणे, गौऱ्यानं सांगितलं मुरलीनं 5 लाख गमावले म्हणे, सट्टा लावता म्हणे, तो 8 दिवस होता जुयाच्या अड्ड्यावर. मला आपल्याला माहिती आहे बा, आपलं आपण त्यातला नाहीच बा. असं तू त्यातला नाहीस? हा, कोण समजून राहिला तू? हा, कोण समजून राहिला तू? खबरदार जर डबल मा भाव सांगत दिसशील तर याद राख बाबू. अरे <laughs> हे मुंगलाई लागली का ती? हा? कोण कोणा संग बोलावं म्हणजे काय तुम्हाला विचारून बोलणार आहो का मी? मी माणूस की न बोलून राहिलो हे पाय, फालतूच वाट्याला जाऊ नको काय. ओ भाऊ, जरा टेपात बोला, <laughs> इज्जत आपल्याली बी आहे. कपड्याची गडी मुळीन पिरस करेल आहेत कपडे. मग बा मी काय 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 तुम्हाला ऐरा गरा नत्तू खायला दिसलो का? हा, काय अंगावर येऊन राहिले तुम्ही? तुमच्या भावाला विचारा ना. हा, बोळ्यानं दूध पिते का तुमचा भाऊ? मी चाल म्हणेन तर ते चाल, मी म्हणून सकाळी मार इरी तुडी, मग मारीन का तुमचा भाऊ इरी तुडी? स्वतःची अक्कल नाही का त्याला काही? तुम्ही बिराजो काही एवढे शिकेल सवरेल माणसं, काही लहान लहान लेकराची भांडणार काय? हा, चालले मोठे <laughs> भावाचे एकूण भांडेले. अरे काय काय एक एक न गायले <laughs> काही बी नाही ना, कपड्याच्या घड्या म्हणून राहिले की गोळ्या पडतात कपड्याले. हे बाय गौऱ्या. गौरव, गौरव आहे माझं नाव. हाणणार त्याच्या खंबडक्यात लात. हा, हरामखोर लेकाचा, आग लाव्या, सारं गावाले अन्यास आणलं लेकानं. गेलत तिकडे तोंड काय करून आलं डबल गावात. हा, लय मोठा गौरव गौरव <laughs> हान लेकाले साजरं. ए, खबरदार, काका काका म्हणून बोलून राहिलो म्हणून डोक्यावर बसले काय? हा, सारखे बोला.
स्वतःच पोरग सांभाळल्या जात नाही, चालले मोठ्या लोकांवर राप खायचे.
ए मागे होय, मागे होय, बाय इतराव नको जास्तीचा, बाबाच्या अंगाला हात लावशील तर खबरदार.
काय करशील बे, काय करशील रे? अय पिपोन्या, काय करशील? हा, तुझ्या भावाला जाऊन सांग ना, मला काय सांगून राहिला?
काय करीन मी सांगतो ना तुला काय करीन. हा काही काही तो बापाने हेच शिकवलं का रे तुला म्हाताऱ्या माणसावर हात उदारणं? हा बोल माशी बोल. हा बाबा तुम्ही वाले वा, याचे काय करायला लागते ते मी पाहतो आता.
अय, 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 बाई बाई, हे पाय बाई, आदर आदर नाही, आदर नाही असं.
हान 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 लेकाले हान. असे असे तू वाली होय, असे तू वाली होय, वाली होय तुम्ही. मी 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 पाहतो ते संग असे.
बाई बाई माणूस आहे म्हणून काही काही करता का?
तो हातात बांगड्या भरल्या काय? हा भरल्या का तो हातात बांगड्या? उठून तर दाखव मला. हा मुरदाळे, कोणाच्या इकडे डोळे बाकडं करून पाहतो रे, कोणाच्या अंगावर हात घालून राहिला रे तू? हा समजलं कोणत्या तुले? हा म्हातारा माणूस आहे त्याच्या अंगावर चालला तू.
बाई भले हात मला बी चालवता येते.
आणि चालू चालू असल बापाचा असेल तर हात चालू. हा एका फोनात लेका तुला हक्क खानदान अंदर घालीन, बाईवर हात टाकला. हा हात उतारतं का माझ्यावर? हात उतारतं काय?
बाई मारू नका बाई, हे बा बाई.
हान असे साजरी. आता बरा कचाटीत पडला तो, बाईवर हात नाही टाकू शकत. हान साजरी, घे आता फायदा बाई व्हायचा.
हो बापरे, हे तर मला मुरल्याची बहीण आणि भाऊ दिसू राहिले. हो सौऱ्या काढला गड्या, मग मला जाल पुरते. सौऱ्या सौऱ्या.
किसना तो तो होई एक याचा सोबती होई तू. ए ए थांब थांब, तू कुठे पाहत?
धर भाऊ त्याले धर, येले मी पाहतो.
हबा बाई बाई, हबा बाई.
अरे बाई बाई वाल्या, तुले माय बाप नाहीत का रे घरी? आ लागशील मग भावाच्या नांदी, बोलशील त्याच्या संग डबल, बोलशील त्याच्या संग?
बाई शांततेनं बोलू शकतो आपण.
मग किसना तो संग शांततेनं बोलायला आलता ना. आ तू मा बाबाच्या अंगावर काऊन गेला? काऊन गेला मा बाबाच्या अंगावर?
माफ करा बाई, माफ करा बाई. बाई मी काकाची माफी मागतो. काकाजी काकाजी माफ करा काकाजी.
होय तिकडे रामखोर.
पैशील पै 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 कुठे पै तर पै तू पै. चला बाई, आज लय उशीर झाला बाई, नाही घरी यायला? काय बाई ऊन. शांताबाई सकाळ सकाळूनच जाऊ बाई. होय पाय तुम्ही 5 वाजता माणसात निघा तर निघू बाई, पण बाई उन्हाचं बाई मी 9 वाजता घरी येऊ बाई, मी थांबत नाही बाई इतक्या उशिरा लोक. भलकसं ऊन तर पुरायला बाई. हो सकाळ सकाळूनच जाऊ ना. आता बाई बाई, का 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 हे आशा बाई होय ना? आता बाई त्या माणसाच्या मागं कोण पळून राहिले आता बाई? हो उभा राय म्हटलं, तू उभा राय.
हपा बाई बाई तुम्ही ध्यान ठेवा बाई. हा मी डेंजर माणूस आहो.
तू डेंजर की तर मी काढतो रे. थांब आता, कोण पैत कुत्र्यावानी? हा कुत्र्या थांब ना जरा काय. हा लोकांच्या घरची लाड चाटत लाज नाही वाटत तुले? आता बाई बाई आशा बाई त्या माणसाच्या मागं कोण लागली? तुला माहित नाही काय? मा घरी तर लय मुरली भाऊले बोलले त्या रोजी. मुरली भाऊ ना 5 लाख कमावले.
आता माय म्हणून किसना भाऊ आले एवढे. अन सकाळून आल्या आल्या कल्ला झाला त्याच्या घरी. मी वावरात निघाले की नाही ता वागतीचीच गोट. हे सूर्यकांता होती मा संग, तिला माहित आहे, पण ती हे आम्हाला का माहित नाही त्याच्या घरी काय आहे तर. आम्ही आमचे भरणे उचले आणि निघालो बाय वावराशी दोऱ्या उचलल्या तर. मा घरी तर लय बोलले त्या भाऊले, म्हणून बोलावलं अशी आशा बाईले की किसना भाऊ आले का माय हो का हो बाई. हे मुरले भाऊ काही सुधरत नाहीत बाई, कुत्र्याचा शापूट आहे मुरले भाऊ म्हणजे. हा किती काही नडीत घाला सारखं होतच नाही, वाकडं ते वाकडच. हा एवढं साजरं झालं बाई तरी बी त्या माणसाले बाई तर जाऊन शेण खायची याद येते. काय म्हणावं माय आता असं लोकायले म्हणून आणि लोकायले मारून काही फायदा आहे का? आपलंच आपल्या हातात नाही आणि जनतेले दोष द्या काही नाही. सारा दोष मुरली भाऊचाच आहे. कोणी काही बोळ्यानं दूध नाही पेत बाई. हा कोणी काही कोणाला वळत नाही नेत, काही गुंगीचं औषध देऊन नाही नेत. ज्याची नियत खराब आहे, ज्याची नियत तिकडे जाते तोच जाते. चांगल्या मनाचा माणूस आणि चांगल्या याचा माणूस जात नाही तसा. ते मुरली भाऊच तसे आहेत बाई व. हा काय आता या लोकायले, हे लोक तितकेच असतात, लोकांचं कामच ते आहे. हा याच्याशी दोस्ताना ठेवायची काय गरज आहे त्या मुरली भाऊले? हा दोस्ताना कोण ठेवतात काऊन? तर त्या मुरली भाऊचीच नियत तशी आहे, त्याच्याच अंगात ते रगत आहे आता म्हणशील तसा तर. हा त्याच्याच अंगातलं रगतलं वय वय करते. हा अरे थांब थांब, कुठे पळता? ऐ थांब रे थांब रे.
आता मग कशी बाई आहे रे? अरे का बाई, बाई, काय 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 मॅट झाली का? कोण बाई? मी तुला वैखती नाहीस ना. ओ बाई, मला कोण मारून राहिली?
मी जातो ना माई वय करून, थांब ना जरासा. आता तोंड लपून पळत बे, चलवा त्या बोळ्याची. हा काऊन रे गाव नाचवतो सारं हरामा? कोणाची जनपद व्हायच रे तू अशी हरामखोर?
अब्बा बाई, शिल्लक बोलू नका बाई, मी तुम्हाला बाई म्हणून बोलू राहिलो, शिल्लक बोलू नका. बा वैखीच्या नाही तुम्ही एक तर. म्या काय केलं, काय केलं म्या? अ बाप, कशी बाई आहे रे बा हे, डायरेक्ट अंगावरची ते. बाई, मला बी हात चालवत आहे ते म्हणलं. अभि होय, अय सौर्या, ना नको लागू तिच्या, ते मुरल्याची बहीण होय. ना नको लागू, चाल चाल, बाईवर हात टाकू काही बाबू, आपल्याला जेलात झाला की ते बाई काही धरणीत नाही दिसून राहिली मला. चाल चाल, पळ लवकर, जेवढं पळता येईल तेवढं पळ, तू काहीच नको करू, नाही तर उलटी केस होईन आपल्यावर.
लय हुशार आहेस रे, समजदार आहेस. आ दुसऱ्याचं घरात हेल करताना नाही समजत एवढी. काऊन रे मग भावाच्या नादी लागता? काऊन लागता? काऊन त्याला त्यातले त्याला सुखानं जगू कोण ना देत? हा तो तर हाय दीड शायना, तो तर हाय दुसऱ्याच्या बुद्धीचा, स्वतःची तर बुद्धीच नाही त्याले, बिनकल्या थुत्राच्याले. माझ भाऊ आहे, मी बोलणार नाही तर काय तर बोलीनच, जास्त बोलीन. पण तुम्हाला तुम्हाला काऊन काऊन तुम्ही माझ्या भावाच्या नादी लागता? खबरदार जर डबल मा भावाच्या इकडे पाहिलं तरी तर बोललं तर दूरच दूर. बाबू असं अंदर घालीन की सात पिढ्या तुम्हाला बाहेर नाही काढू शकतील. असे असे केस टाकीन म्हटलं तुमच्यावर. कोण समजून राहिले तुम्ही? आता पंगा घ्यायचा नाही. आशा हो मी आशा, त्या मुरलीची बहीण. हा डबल जर मा भावाच्या इकडे त्याने जर काही फुस लावली तर तुम्ही विचारच करा, तुमच्या सात पिढ्याले जेलात मी चक्की पिसवायला लावणार आहो.
असे होय बाजूला तू, मी बोलतो ते संग.
अरे बाबा, तुम्ही बोला ना, माणसासंग माणूस बोलू शकते. हे बाई तर निरा उडली की सुटली अंगावर जिथे बाप्पा, निरा मारक्या म्हशीवानी मारूनच राहिली मला. साऱ्या गावात पोहलं, मा गावात इम्प्रेशन आहे म्हणलं बाई.
दाखवू तुला इम्प्रेशन, थांब रे जरसा.
अरे का बाई, बाई का कोण बाई रे हे? कशी कशी बाई आहे रे हे?
अय बाबू, खबरदार, आ खबरदार, जमते भावाले काही फुस लावली तुम्ही तर आता विचार करून ठेवा. आणि तुम्हाला असं वाटेल की आता तुम्ही त्याच्यावर बदला घेसाल आणि आम्ही तुम्हाला मारलं म्हणून तुम्ही त्याचा फायदा घेसाल, तर विचार करा. कुठेही असलो दुनियाच्या पाठीवर तर तुम्हाला शोधून काढीन. आणि ध्यान ठेवा, पाहिलं ना मा बहीणचा इंगा, तिला मी आवरलं नाही तो तुम्हाला घरपटत नेलं असतं तिनं साऱ्या गावातून. मग म्हणू नका, आता सांगतो, डबलचं मुरली भाऊच्या इकडे वाकड्या नजरेनं पाहिलं आणि त्याच्या संग बोलले तरी मग तुम्ही तुमचा विचार करून ठेवजा फक्त.
पाहायला लागतो बाबा, आम्ही बोलतही नाही, पाहिजे नाही त्या माणसाच्या इकडे आम्हाला काय घेणं आलं? तोच तसा आहे, तोच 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 आमच्या मागं फिरते. हे कशी आहेत रे हे लोक?
चाल चाल, असू दे. कशी मॅटात बापा हे. ते बाई तर पिसाटेलच आहे, तिच्या अंगात का भूत घुसेला का काय सांगा बापा. मेळासारखी अंगावर मारूनच राहिली. आपण आई मारलं तर म्हणते केस करीन म्हणते. बेकारच काम आहे निरा. चल बापा, कोणत्या मुरल्याच्या नादी लागणार आहे?
चल, आता मुरली भाऊची जराशी परेड घेऊ. मोठा आहे म्हणून काय झालं? हा लालची बोळ्याचा, मेहनत करायची लाज वाटते हा, आणि असे दोन नंबरे धंदे करते. चल बरं जरसा.
असे त्याला काय म्हणतो, मोठा आहे ना तो.
मोठा आहे म्हणून काय झाला? हा, मोठा आहे म्हणून काय झाला? वाईट मार्गाने लागला, त्याले कान धरून वापस आण तुम्ही. मा भाऊ आहे तो. हा काका लोक आहे काय? मोठा आहे मोठा आहे म्हणून काय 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 पाय धुवून पाणी पिऊ का मी त्याचे? चुकला, त्याले जाब विचारतो आता साजरी. हा या तिराई त्याले काय मारून फायदा? तिराई त्याले झोडलं दिलं गावाबाहेर काढून. पण आपल्याला आता जरा कान उघडणी करायला लागेल ना आपल्याची. हा स्वतःचा आहे म्हणून पाठीची नाही घालायला लागणार आहे. चूक तर याची तेवढीच झाली, जेवढी यायची आहे तेवढीच त्याच्या 10 पटीने चूक आपल्याच भावाची आहे. हा कोणी का बोट धरून नेते का त्याला? ती याच्याच मनात आहे ती. हा म्हणून हा जाते दा खेपत ती. आता विचार तुम्ही त्याले, आता सगळे सैगेच करतो. बाबाले त्या वहिनीले सगळे समोर बसू आणि त्याची जराशी आता पाहूच आता.